आत्ता वाजलेले आहेत दीड आणि आत्ता उर्वी स्कूलवरून आलेली आहे आणि मी तिच्यासाठी ती स्कूलला गेलेली तेव्हा केक बनवून ठेवलेला. तिला केक खूप आवडतोय आणि मग सारखं सारखं बाहेरचा मैद्याचा केक देण्याऐवजी मी तिला अधूनमधून असंच घरी गव्हाच्या पिठापासून केक बनवत असते. तर आता बघूया उर्वीची रिॲक्शन, कसा झाला केक.
नाही, स्टार्ट.
काय म्हणायचं? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Urvi. Happy
Thank you mamma. तुम्हाला आवडला का केक? माझ्या मम्माने बनवलाय.
सांग काय
छान आहे.
यम्मी झालाय ना? ना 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 यम्मी झालाय का?
Happy birthday to you. Happy birthday dear mama. Happy birthday to you.
तर मी ते केकच्या Slice करून टिफिनमध्ये भरून ठेवायला लागले.
May God bless you.
तर उर्वी माझाच बर्थडे सेलिब्रेशन करायला लागली, मला विश करायला लागले. तिला खूप आवड आहे बर्थडेची आणि सगळ्या गोष्टींची खूप excited असते.
May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you. May God bless you.
तर तुम्ही बघू शकता इथे किती सॉफ्ट केक झाला आहे. हा बघितल्यानंतर वाटतसुद्धा नाही की गव्हाच्या पिठापासून बनवला आहे, पण ह्यात अजिबात मी मैदा वगैरे काही वापरलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ वापरले आणि इतका छान सॉफ्ट स्पॉन्जी केक झाला आहे. तर तुम्हीसुद्धा असा घरी केक बनवता काय, मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरीसुद्धा लहान मुले असतील तर तुम्ही असे घरच्या घरी रेसिपी ट्राय करू शकता. आणि गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही नाचणीचं पीठसुद्धा वापरू शकता, तोही केक खूप छान होतो. मी पुन्हा कधी जर तसा केक बनवला तर नक्की तुम्हाला दाखवेन. तो सुद्धा खूप छान असाच बनतो नाचणीच्या पिठाचा आणि पौष्टिकही असतं लहान मुलांसाठी. कसा वाटला तुम्हाला केक आणि कसा वाटला आजचा व्लॉग तेही कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा.